शिवसेना, युवासेना, काँग्रेस व राष्ट्रवादी यांच्या संयुक्त विद्यमाने आज मिरज शहर प्रभाग क्रमांक 3 मधील मलाभाग इथं आज पदयात्रा काढण्यात आली. यावेळी युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंग राजपूत, काँग्रेस कमिटी सदस्य मनोज कांबळे, राष्ट्रवादी महिला आघाडी जिल्हा उपजिल्हा अध्यक्षा वंदना चंदनशिवे यांच्या अध्यक्षतेखाली पदयात्रा काढण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती सौ वंदना सातपुते, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख मनीषा पाटील, संपर्क प्रमुख ज्योती दांडेकर, विधानसभा संघटक सुगंधा माने, मिरज शहर संघटिका सोनाली भोसले, सपुरा नदाफ, मनीषा ढेंगळे, सरोजनी माळी, स्नेहल माळी, डॉमनिक फर्नांडिस, युवासेना विभाग प्रमुख प्रथमेश यमगार, विभाग प्रमुख ओंकार कदम, शिवसेना शहर संघटक बाळासाहेब हट्टेकर, शिवसेना विभाग प्रमुख पप्पू सूर्यवंशी, शाखा प्रमुख तन्मय देशमुख, कुमार भोसले, प्रताप पाटील, संतोष पाटील, शिवसैनिक व युवासैनिक उपस्थित होते. नागरिकातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सर्व नागरिक तानाजी दादांना निवडून आणण्यासाठी सज्ज असल्याचं नागरिकांकडून सांगण्यात आले. या सर्व पदयात्रेचं नियोजन युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंग राजपूत यांच्याकडून करण्यात आले. विधानसभा निवडणूक प्रचारामध्ये पैलवान कुबेरसिंग राजपूत यांची धडाडीची भूमिका दिसत आहे. सर्व प्रचार फेऱ्या व सभांमध्ये पैलवान कुबेरसिंग राजपूत यांचे भाषण व त्यांच्या मागे असलेली कार्यकर्तृत्वाची मोठी फळी लक्षवेधी ठरत आहे.